माझं लग्न होऊन जवळपास दोन वर्ष झाली होती आणि आमच्या आयुष्यात आनंदाची बातमी आली जेव्हा माझी पत्नी गरोदर झाली. या बातमीने दोन्ही कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. एके दिवशी माझ्या सासूबाईचा फोन आला. त्या म्हणाल्या, जावई, आमच्या मुलीला काही दिवसासाठी आमच्या घरी पाठवा. ती इथे आरामात राहील आणि तिची देखभालही व्यवस्थित होईल. तसंच आम्ही तिच्या डिलिव्हरीचीही जबाबदारी आमच्याकडेच घेऊ इच्छितो. मी आणि माझी पत्नी शहरात एकटेच राहत होतो. हे ऐकून आम्ही विचार केला की हे खरोखरच एक चांगलं ठरेल, कारण तिला योग्य देखभाल आणि विश्रांतीची गरज होती आणि सासऱ्याच्या घरी कुटुंबाच्या मध्ये राहणं तिच्यासाठी फायदेशीर ठरेल. यावर आम्ही आमच्या घरच्यांशी बोलायचं ठरवलं. मी माझ्या आईला याबाबतीत सांगितलं. त्यांनीही सहमती दिली. आई म्हणाली, हे उत्तम होईल. सासऱ्याच्या घरी तिची चांगली काळजी घेतली जाईल आणि तुलाही तुझ्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. तिथे ती तिच्या कुटुंबासोबत आनंदी राहील. सगळ्यांनी या निर्णयाला मान्यता दिली आणि आम्ही ठरवलं की माझी पत्नी काही काळासाठी तिच्या माहेरी जाईल. या निर्णयामुळे दोन्ही कुटुंब समाधानी होईल. उन्हाळ्याचा काळ होता. सकाळचे साधारण दहा वाजले होते आणि सूर्य प्रखर तेजाने चमकत होता. मी आणि माझी पत्नी दोघंही आमची कामं आटपून निघायला तयार झालो. आजचा दिवस खास होता, कारण मी तिला माहेरी सोडायला घेऊन चाललो होतो. आम्ही सामान गाडीत ठेवलं आणि प्रवासाला सुरुवात केली. वाटेत आम्ही गप्पा मारत होतो. तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. ती आपल्या कुटुंबाला भेटायला खूप उत्सुक होती. रस्त्यातही सुंदर वाटत होतो, कदाचित प्रवासाच्या कारणामुळे असेल. दुपारी आम्ही तिच्या घरी पोचलो. जिथे पोचल्यावर सगळ्यांनी आमचं जोरदार स्वागत केलं. आमच्या सासूबाई, सासरे आणि इतर घरातील मंडळी आम्हाला पाहून खूप आनंदित झाले. संपूर्ण घर आनंदाने भरून गेलं होतं. थोड्याच वेळात आमच्या सालीच्या आवाजाने माझं लक्ष वेधलं. ती वेगळ्या अंदाजात म्हणाली, जिजू, पटकन हातपाय धुवा, जेवण तयार आहे. तिच्या आवाजाला आपलेपणा आणि गोडवा मला खूप आवडला. मी हसत हसत हातपाय धुवायला गेलो. त्या क्षणी मला असं वाटलं की मी माझ्या कुटुंबाच्या मध्ये आहे, जिथे सगळे माझी काळजी घेण्यासाठी उत्सुक आहेत. माझ्या सालीचे नाव प्रिया आहे. प्रिया खूप आकर्षक व्यक्तिमत्वाची मालकीण आहे. तिचा रंग उजळलेला आणि तिच्या हसण्यात एक वेगळीच गोडी आहे, जी कोणालाही आकर्षित करते. प्रिया स्वभावाने साधी आणि आनंदी आहे. तिचं बोलणं खूप मधुर आणि आपुलकीने भरलेलं आहे, ज्यामुळे प्रत्येकजण तिची प्रशंसा करतो. तरीही माझ्या मनात प्रियाबद्दल कधीच वाईट विचार आले नाहीत. ती नेहमीच माझ्यासाठी माझ्या लहान बहिणीसारखी होती. त्या दिवशी मी माझ्या पत्नीला तिच्या माहेरी सोडायला गेलो. घरात एक वेगळाच उत्साह होता. सगळे खूप आनंदी होते. जेवणानंतर मी माझ्या खोलीत विश्रांतीसाठी गेलो. थोड्याच वेळाने प्रिया माझ्यासाठी दूध घेऊन आली. ती म्हणाली, जिजू, हे दूध पिऊन घ्या, उन्हाळ्यात ताकद मिळते. तिच्या बोलण्यात एक निरागसपणा होता. आम्ही काही वेळ गप्पा मारत होतो. तिने तिच्या कॉलेजमधले जाण्याच्या इच्छेबद्दल आणि शिक्षणाच्या बाबतीत चिंता सांगितली. मी तिच्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकत होतो आणि तिला समजवत होतो की सगळं ठीक होईल. काही वेळाने मी झोपलो. सकाळी मी माझ्या घरी परत जाण्याची तयारी सुरू केली. सामान पॅक करत असताना माझ्या सासूबाई माझ्याजवळ आल्या. त्या खूप प्रेमाने म्हणाल्या, जावई बापू, जर काही गैरसोय वाटत नसेल तर एक गोष्ट सांगायची होती. मी उत्सुकतेने विचारलं, हो सांगा ना. त्या म्हणाल्या, प्रिया आता शिक्षण घेण्याच्या वयात आहे, पण आमच्या गावात चांगलं कॉलेज नाही. जर तुम्ही तिला तुमच्यासोबत शहरात नेलं आणि तिथल्या चांगल्या कॉलेजमध्ये तिचं प्रवेश घेतलं तर खूप बरं होईल. तसंच जोपर्यंत आमची मोठी मुलगी म्हणजे तुमची पत्नी आमच्यासोबत आहे तोपर्यंत तुमचं खाणं पिणं वगैरे काळजी आम्ही घेऊ. प्रिया तुमचं लक्ष ठेवेल. त्यांच्या बोलण्याने मी काही वेळ विचार केला. प्रियाच्या भविष्यासाठी हा खरोखर चांगला निर्णय असू शकतो. मी मान डोलवली आणि म्हणालो, हो, हे तर खूप छान आहे. मी प्रिया माझ्यासोबत नेईल आणि तिला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. सासूबाईच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. प्रिया देखील खूप आनंदी झाली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती, जणू तिची मोठी इच्छा पूर्ण होणार होती. मलाही वाटलं की हा निर्णय योग्य आहे, कारण तो प्रियाच्या शिक्षणाला मदत करेल आणि माझी जबाबदारी पूर्ण होईल. प्रिया मोठ्या उत्साहाने तिचं सामान पॅक करू लागली. तिच्या चेहऱ्यावर नवीन ठिकाणी जाण्याची आणि नवीन अनुभव घेण्याची उत्सुकता स्पष्ट दिसत होती. मीही तिची मदत केली आणि थोड्याच वेळात आम्ही रवाना झालो. प्रवासात आम्ही खूप गप्पा मारल्या. तिने तिच्या स्वप्नाबद्दल, शिक्षणाबद्दल आणि शहरातल्या नवीन आयुष्याबद्दल खूप उत्साहाने सांगितलं. काही तासाच्या प्रवासानंतर आम्ही अखेर आमच्या घरी पोहोचलो. घरात शिरताच प्रिया हसत म्हणाली, जिजू, तुम्ही खोलीत जाऊन थोडा आराम करा, मी तुमच्यासाठी चहा करून आणते. तिचं हे म्हणणं ऐकून मला खूप छान वाटलं. प्रवासाच्या थकव्यामुळे चहाचं नाव ऐकून मला हलकंसं वाटलं. थोड्याच वेळात प्रिया चहा घेऊन आली. आम्ही दोघांनी सोबत बसून चहा पिला आणि दिवसभराचा थकवा घालवण्याचा प्रयत्न केला. चहा पिताना मी सासरी फोन करून सांगितलं की आम्ही सुरक्षित पोचलो आहोत. त्यांनाही बरं वाटलं आणि त्यांनी प्रियाची काळजी घेण्यास सांगितलं. थोड्या वेळाने आम्ही दोघं जेवण बनवायचं ठरवलं होतं. तेव्हा प्रिया आनंदाने म्हणाली, जिजू, आज आपण जेवण बनवण्याची कटकट का करायची? आपण बाहेर जाऊ. गावात कुठे असं बाहेर फिरायला मिळतं. मलाही आवडलं. मी म्हणालो, ठीक आहे प्रिया, तयार हो, आज आपण बाहेर जाऊया. प्रिया हे ऐकताच आनंदाने उड्या मारत लागली आणि पटकन तयार व्हायला निघून गेली. तिचा उत्साह आणि आनंद पाहून मीही लगेच तयार झालो. काही वेळातच आम्ही दोघं माझ्या बाईकवर बसून बाजाराकडे निघालो. रस्त्यात ती आजूबाजूच्या दृश्यांनी खूप आनंदी होत होती आणि शहराचे नजारे पाहून ती आपला आनंद व्यक्त करत होती. हे पाहून मलाही खूप छान वाटत होतं की ती आपल्या नवीन अनुभवाचा आनंद घेत होती. बाजारात पोचल्यावर आम्ही भरपूर मजा केली. आधी आम्ही चाट, पाणीपुरी आणि आईस्क्रीम यासारख्या स्वादिष्ट गोष्टी खाल्ल्या. त्यानंतर आम्ही एक छान चित्रपटही पाहिला, जो आम्हा दोघांनाही खूप आवडला. ती प्रत्येक ठिकाणी खूप आनंदी दिसत होती आणि तिच्या चेहऱ्यावरची स्मित मला खूप आवडत होती. रात्र झाली, त्यामुळे आम्ही घरी परतण्याचा विचार केला. मी बाईक बाईक स्टार्ट केली आणि आम्ही परत घराकडे निघालो. परतताना प्रिया खूप थकलेली वाटत होती. ती काही वेळ शांत बसली आणि मग हळूहळू आपलं डोकं माझ्या पाठीवर टेकवलं. तिचा हा निरागसपणा मला खूप भावला. हा क्षण खूप वेगळा, शांतदायक आणि भावना व्यक्त करणारा होता.
तिचं असं सहज डोकं टेकवणं मला तिच्या विश्वासाचं प्रतीक वाटलं. संपूर्ण प्रवासात मी बाईक सावकाश चालवत होतो, जेणेकरून तिला धक्का लागणार नाही आणि ती आरामात राहू शकेल. शहराच्या रस्त्यावर हलकी गार हवा वाहत होती आणि त्या क्षणात असं वाटत होतं की वेळ थांबून गेला आहे. तिचं डोकं माझ्या पाठीवर आणि तिच्या श्वासाचा सौम्य साद मला एक वेगळाच शांत अनुभव देत होता. घराजवळ पोचल्यानंतर मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती इतक्या गाढ झोपेत होती की तिला जाग आली नाही. मी तिला हळुवारपणे बाईकवरून खाली उतरवलं आणि कशीबशी तिला घरी नेलं. तिच्या थकल्यामुळे तिची काळजी घेण्याची जबाबदारी माझ्याच मनात आली. मी तिला तिच्या खोलीत नेऊन पलंगावर झोपवलं. तिच्या झोपेतून तिची निरागसता दिसत होती. तिला शांत झोपल्यानंतर मला वाटत होतं की तिला त्रास न देता मी हॉलमधल्या सोफ्यावर झोपेन. त्या रात्री मी जरी खूप थकलो होतो तरी मनापासून समाधान वाटत होतं. तो दिवस प्रिया आणि माझ्यासाठी अस्मरणीय बनला होता. सकाळी माझी झोप उघडली तेव्हा मी पाहिलं की प्रिया माझ्या पत्नीशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती. दोघी बहिणी हास्य विनोद करत होत्या आणि कालच्या दिवसाच्या आठवणीवर चर्चा करत होत्या. तेव्हा माझ्या पत्नीचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती म्हणाली, अरे खोलीत झोपायला काय झालं? असं का झोपलात? जणू प्रिया एखादी पाहुणी आहे. ती तुमची साली आहे ना? आतापासून पलंगावर झोपा. त्यावर प्रिया हसून म्हणाली, अगं दीदी, काल मी इतकी थकले होते की मला कळालंच नाही की कधी झोप लागली. आजपासून सगळं व्यवस्थित करेन. त्यानंतर प्रियाने कॉल संपवला. मी उठून ऑफिसला जाण्याची तयारी करू लागलो. प्रियाने माझ्यासाठी डब्बा भरला आणि व्यवस्थित माझ्या हातात देत म्हणाली, जिजू, आजचा दिवस छान जावो. तिचं हे म्हणणं ऐकून मला खूप छान वाटलं आणि मी ऑफिसला निघून गेलो. संध्याकाळी जेव्हा मी ऑफिसवरून परत घरी आलो तेव्हा प्रिया तिच्या घरच्यांशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती. ती हसत हसत गप्पा मारत होती आणि तिच्या आनंदातून स्पष्ट होत होतं की ती खूप खुश आहे. मी तिला त्रास न देता थेट वॉशरूममध्ये गेलो. वॉशरूममधून बाहेर आल्यावर प्रियाने थोड्या संकोचाने विचारलं, जिजू, मला काही सामान आणायचं आहे, मार्केटला जावं लागेल, तर तुम्ही मला पैसे द्याल का? मी तिच्याकडे नीट पाहिलं आणि म्हणालो, सामान काय आहे मला सांग, मी आणतो. तू एकटी कशी जाणार? माझं हे बोलणं ऐकताच ती गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावर तिचा संकोच स्पष्ट दिसत होता. जणू ती काही सांगू इच्छित होती, पण तिला योग्य शब्द सापडत नव्हते. तिचे हावभाव बदललेले होते. ती थोडीशी अस्वस्थ दिसत होती आणि डोकं खाली घालून विचार करू लागली. तिच्या डोळ्यात थोडीशी लाज दिसत होती आणि ती वारंवार तिच्या ओढणीला नीट करत होती. मी वातावरण हलकं करण्याचा विषय बदलला आणि म्हणालो, ठीक आहे, उद्या पाहू. त्यानंतर आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. जेवताना ती पुन्हा सामान्य वाटू लागली आणि हलक्या फुलक्या गप्पा मारू लागली. जेवण झाल्यानंतर आम्ही टी व्ही पाहायला लागलो. टी व्ही पाहताना ती शांत आणि सहज दिसण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं लक्ष कधी कधी माझ्याकडे वळायचं आणि लगेच ती नजर खाली झुकवायची. तेवढ्यात अचानक एका वर्तमानपत्रावर मोठी घोषणा झळकली.
ओमकार सांगत होता की आज रात्री आठ वाजल्यापासून देशभर लॉकडाऊन लागू होणार आहे आणि पुढील आठ दिवस सर्व बाजार आणि कार्यालय बंद राहणार आहेत. ही बातमी ऐकून मी आणि प्रिया एकमेकाकडे बघायला लागलो. वातावरणात थोडीशी हालचाल झाली आणि काळजी जाणवत होती. मी लगेच ऑफिसला फोन करून बॉसला माहिती दिली. त्यांनी याची पुष्टी केली आणि सांगितलं की उद्यापासून ऑफिस बंद राहणार आहे. हे ऐकून मला थोडा दिलासा मिळाला की काही दिवसाची सुट्टी मिळेल. इतक्यात मला आठवलं की प्रियाने काही सामान आणायचं असल्यास सांगितलं होतं. मी तिच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, प्रिया, तुला काही खरेदी करायची आहे, चल आत्ता जाऊन घेऊन येऊ, नाहीतर लॉकडाऊनमुळे काहीच मिळणार नाही. हे ऐकून प्रिया थोडी संकोचून म्हणाली, राहू द्या जिजू, ते नंतर बघू. तिच्या आवाजात लाज आणि अस्वस्थता जाणवत होती. मी थोड्या जोराने विचारलं, काय हवंय? आत्ताच घेऊन येऊया, उगाच वेळ कशाला घालवायची. ती काही क्षण गप्प राहिली आणि मग हळू आवाजात म्हणाली, जिजू, मी घरातून माझे आतील कपडे आणायला विसरले, तेच घ्यायचे आहेत, पण राहू द्या, नंतर बघू. तिचं हे ऐकून मी थोडासा आश्चर्यचकित झालो, पण वातावरण हलकं ठेवण्यासाठी मी लगेच म्हणालो, अरे यात विचार काय करायचा आहे, चल आत्ताच घेऊन येऊ, नाहीतर आठ दिवस असेच निभावशील. प्रिया संकोचून म्हणाली, जिजू, तुमच्यासमोर हे सगळं सांगायला मला लाज वाटते आणि मी कसं जाऊ ते खरेदी करू. मी तिला समजवत म्हणालो, अरे यात लाज वाटण्यासारखं काही नाही, ते फक्त कपडे आहेत, हे तर खूप साधं आहे, पटकन जाऊन घेऊन येऊ, नाही तर दुकान बंद होतील. ती तरीही संकोचून म्हणाली, राहू द्या जिजू, मी व्यवस्थापन करून घेईल, तुमच्यामुळे मला आणखी लाज वाटत आहे. पण मी वारंवार तिला समजवलं आणि यावर भर दिला की हे नंतर टाकणं योग्य ठरणार नाही. शेवटी माझं ऐकून तिने होकार दिला. आम्ही दोघं बाजाराकडे निघालो. रस्त्यात ती गप्पच होती आणि तिच्या चेहऱ्यावर हलका संकोच स्पष्ट दिसत होता. तसेच आम्ही बाजारात पोचलो. तिने म्हटलं, जिजू, तुम्ही बाहेरच थांबा, मी दुकानात जाऊन घेऊन येते. मी मी तिचं म्हणणं मान्य केलं आणि बाहेरच थांबलो. ती दुकानात जाताना तिच्या चालण्यात थोडीशी हिचकिचाट दिसत होती. ती दुकानात गेली तेव्हा बाहेर उभा राहून मी विचार करत होतो की ती किती साधी आणि निरागस आहे. तिच्या या लाजणाऱ्या आणि संकोचपूर्ण स्वभावामुळे ती आणखी खास वाटते. थोड्याच वेळानंतर ती सामान घेऊन बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं समाधान जाणवत होतं, जणू तिने आपल्या संकोचावर मात केली होती. आम्ही सामान घेतलं आणि घरी परतलो. रात्री आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. आम्ही हलक्या फुलक्या गप्पा मारल्या आणि दिवसभराचा थकावट हळूहळू एकदा सुखात आणि दिवसभराचा थकावट आता हळूहळू एक सुखदय वातावरण बदलत होतं. जेवण झाल्यावर मी विचार केला की उद्या काय काय करायचं आहे याचं नियोजन केलं. तेवढ्यात मला आठवलं की घरी काही गोष्टी लागतील, म्हणून मी बाजारातून काही ज्यूसच्या बाटल्या आणायला गेलो. जेव्हा परत आलो तेव्हा प्रियाने माझं बिछाणं नीट केलं होतं.
ती मला हलकंसं हसत म्हणाली, जिजू आता झोपा, उद्या सगळ्याचा दिवस छान जाईल. तिच्या या काळजीने मला खूप छान वाटलं. मग ती ही माझ्या बाजूला पलंगावर झोपली. सकाळ झाली आणि मी लवकर तयार होऊ लागलो. प्रिया देखील उठली होती आणि त्यातल्या छोट्या मोठ्या कामात व्यस्त झाली होती. मी तिला म्हणालो, प्रिया नाश्ता घेऊन ये, आपण एकत्र करू. ती लगेच हसून म्हणाली, जिजू मी लगेच घेऊन येते. थोड्याच वेळात ती नाश्ता घेऊन आली. आम्ही टेबलावर बसून एकत्र नाश्ता केला. नाश्ता संपल्यानंतर मी माझ्या खोलीत जाऊन मोबाईलवर काम पाहायला लागलो. सोशल मीडिया आणि ऑफिसच्या काही ईमेल्स पाहण्यात जवळपास तासभर गेला. तेवढ्यात प्रिया खोलीत आली. ती हलकसं हसत म्हणाली, जिजू आज जेवणात काय करू, तुम्ही सांगा. मी तिच्याकडे बघत म्हटलं, तुला जे आवडेल तेच कर, मला सगळं चालतं. ती हसली आणि स्वयंपाकघराकडे गेली. थोड्याच वेळाने स्वयंपाकघरातून भांड्याची सौम्य आवाज येत होती. असं वाटत होतं की तिच्या कामात पूर्णपणे गुंतली आहे. मी माझा मोबाईल बाजूला ठेवला आणि तिची मदत करावी असं वाटलं. जसा मी स्वयंपाकघरात जवळ पोचलो, तिने आवाज दिला, जिजू जेवण तयार आहे ना? तिचं हे ऐकून मी हसलो आणि म्हणालो, आलोच. रात्रीचा वेळ होता आणि जेवण झाल्यानंतर मला वाटलं की जेवणासोबत रस घेतला तर छान होईल. मी फ्रीज उघडला आणि त्यातून रसाची एक बाटली काढली. मग मी ग्लास रस ओतून टेबलावर बसून शांतपणे पिऊ लागलो. तेव्हा प्रिया माझ्याकडे पाहत हलकंसं हसून म्हणाली, जिजू ग्लासात काय आहे? मी तिच्याकडे पाहत म्हणालो, रस आहे, तू घेणार का? हे ऐकून ती थोडीशी गोंधळली आणि म्हणाली, नाही जिजू, मी कधी रस पिला नाही, माहीत नाही कसा लागेल. मी तिला धीर देत म्हणालो, अरे आज पिऊन बघ, खूप छान लागतो, यात घाबरण्यासारखं काही नाही. तिने थोडंसं संकोच करत हसत म्हटलं, जर मला जास्त चढलं तर? तिच्या या मासूम प्रश्नावर मी हसत म्हणालो, जास्त चढलं तर चुपचाप झोपून दे, इथं कोण येणार आहे? हे ऐकून आम्ही दोघंही हसलो आणि वातावरण हलकं फुलकं झालं. तिने थोड्या झिकझिकासह म्हटलं, ठीक आहे, एक ग्लास द्या जिजू. मी तिला ग्लास भरून दिला. तिने ग्लास हातात घेतला आणि काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली, जणू काही तिला ते पिण्याचा मनोदय ठरायचा होता. नंतर तिने हळूहळू रसाचा पहिला घोट घेतला. रस पिल्यानंतर तिने हलकीशी स्मितहास्य करत म्हटलं, जिजू याचा स्वाद तर खूप छान आहे, मला याआधी का नाही सांगितलं? थोड्याच वेळाने मला जाणवलं की ती थोडी अस्वस्थ वाटत होती. तिचे गाल गुलाबी झाले होते आणि ती थोडी शांत झाली होती. मी तिला विचारलं, सगळं ठीक आहे, काही त्रास होत नाही ना? ती स्मित हास्य करत म्हणाली, होय जिजू, सगळं खूप छान वाटतंय, मला तर खूप मजा येत आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, पण रसामुळे ती थोडी बेभान वाटत होती. तिचा हावभावामध्ये एक वेगळीच निरागसता होती. ती या नवीन अनुभवाचा आनंद घेत होती. रस ती जरा सैलसर वाटत होती आणि तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी चमक दिसत होती. माझ्या मनातही नाना विचार येऊ लागले होते, पण यामुळे माझं मन चुकलं आणि मी चुकीच्या दिशेने जात होतो. यानंतर झालेल्या काही घडामोडींनी मला खूपच अपराधी वाटलं आणि त्या रात्री मला झोपही आली नाही. सकाळी उठल्यावर मी प्रियाकडे जाऊन तिची माफी मागितली. तिने मोठ्या मनाने मला माफ केलं आणि आम्ही दोघे या प्रसंगातून धडा घेऊन पुढे गेलो.
लॉकडाऊन संपल्यावर आम्ही आपापल्या कामात व्यस्त झालो आणि हे सर्व आमच्या आयुष्यातल्या भूतकाळातलं एक पान बनून राहिलं. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही गोष्ट आपल्याला काही महत्त्वाचे जीवन जीवनधडे शिकवते. आत्मसंयम महत्त्वाचा आहे. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. नशेत असो वा भावनाच्या भरात चुकीचे निर्णय टाळण्यासाठी संयम आवश्यक आहे. दोन, चुकीची जाणीव आणि माफी मागणे महत्त्वाचे आहे. चुकल्यावर त्याची कबुली घेऊन माफ मागणे आणि सुधारण्याचा प्रयत्न करणे हे नात्यांना टिकवण्यास मदत करते. तीन, विश्वासाचे मूल्य. नातेसंबंधामध्ये विश्वास टिकवणे खूप महत्त्वाचे आहे. एकदा विश्वास गमावल्यास संबंध दुरुस्त करणे अवघड होऊ शकते. चार, सीमा ओळखणे गरजेचे आहे. कोणत्याही नात्याच्या मर्यादित ओलांडणे चुकीचे आहे. प्रत्येक नात्याची एक समानची चौकट असते जी पाळावी पाहिजे. पाच, प्रत्येक अनुभव शिकतो. या घटनेतून व्यक्तीला आयुष्यभर लक्षात राहील असा धडा मिळतो, जो भविष्य कधी जबाबदारी वागवण्यास प्रक्रियेत करतो. जर गोष्ट आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.